प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पुणे विभागात शाहूवाडी तालुक्याचा प्रथम क्रमांक आला आहे. या पुरस्काराचे वितरण एकवीस जूनला पुणे येथे होणार आहे. या यशामध्ये तालुक्यातील लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत आणि पंचायत समितीतील अधिकारी आणि कर्मचारी यांचे योगदान असल्याचे गट विकास अधिकारी मंगेश कुचेवार यांनी बीपीएनशी बोलताना सांगितले आहे.
या पुरस्कारामध्ये <clears throat> जिल्हा परिषदेचे आमचे माननीय C O sir Karthikeyan S sir यांचे मोलाचे मार्गदर्शन, त्याचप्रमाणे ॲडिशनल सी ओ सर आदरणीय जोशी सर, त्याचप्रमाणे आमच्या पी डी मॅडम आदरणीय देसाई मॅडम यांचे मोलाचे मार्गदर्शन, त्याचप्रमाणे जिल्हा कक्ष कोल्हापूर घरकुल आणि पंचायत समितीचा घरकुल कक्ष, त्या त्यामध्ये विशेषतः कानडे साहेब विस्तार अधिकारी सांख्यिकी आणि त्यांची टीम यांचे फार मोठं मोलाचं योगदान यामध्ये आहे. त्याचप्रमाणे खरं म्हणजे महत्त्वाचं जे योगदान आहे ते म्हणजे माझे सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनी केलेले जे काम आहे ते फार मोलाचं आहे यामध्ये, ज्याच्यामुळे आम्हाला हे यश संपादन करता आलं.
पंतप्रधान आवास योजना याच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये पुणे विभागात शाहूवाडी तालुक्यातला पहिला क्रमांक बसलेला. त्यासाठी विशेष प्रयत्न म्हणून आदरणीय आमदार विनय कोरे यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते व त्या त्या गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच आणि या पंचायत समितीचे जे विभाग प्रमुख आहेत यांच्या विशेष प्रयत्नातून हा पहिला नंबर बसला. आणि त्याचा उद्देश एकच होता की या शाहूवाडी तालुक्यातील डोंगराळ लोकांना, डोंगराळ भागातील लोकांना, बेघरपासून राह वंचित राहिलेल्या लोकांना न्याय देण्याचं काम या सर्व पदाधिकारी व आमदार विनय कोरे यांच्या माध्यमातून शक्य झालं.
बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.